तर बघा पावसाळ्यामध्ये जून, आता जुलै पण लागला आहे, जुलैमध्ये पण फणस आहेत बघा इथे. पण सहसा कोण खात नाही, पाऊस पडला की फणस कोण नाही खात. तर बघा भरपूर आहेत, वरपर्यंत आहेत ते पण आहे बघा. हाय व्यवस्थित आहे. हे बघा बहिणीकडे चालली आहे चुलीवरची भाकरी. आणि काय केलं, चटणी केलंस ना, आणि चटणी हे आम्ही सकाळी नेहरी करणार.
चटणी.
हे भाऊजी तिकडे पाणी भरतात. <laughs> ही अशी गावची सकाळ, चुलीवरची भाकरी अशी हातावर थापतात, नंतर मैत्यात थापतात.
मग कसं काय तरी भाकर बिकरीची.
काय <laughs> नाही बरोबर.
मग
हे बघा अशी भाकरी भाजी. कसली माझी भाकरी आहे ही?
नाचण्याची.
ही मिक्स आहे.
हम्म.
नाचणे, गहू आणि तांदूळ आणि ज्वारी अशी मिक्स भाकरी आहे.
आणि ज्वारी ज्वारी. हा हा.
हे बघा मस्तपैकी चुलीवर आणि असे भाजलेले दोन भाकरी होत.
काय
काय रे का झाला? काय गो? हा, तुझं काम झाला आटपला?
काय
परतूचे असतात नाही परत तर तिथे खालना वरना करपून जाणार.
माका इथं पाणी येत नाही, कोण नाही झाला.
माझ्या माझ्या बहिणीचा सुखी संसार. <laughs>
शूटिंग केला ना गो भाकरीची.
हे बघा भाऊजीकडे काम करतात बघा. भाऊजी माझ्या गावचे आहेत, पण माझी बहीण लय सुखी आहे खरोखर. भाऊजी जरा इकडे बघा.
हा
हा
शूटिंग चालू आहे.
घाम मी आलेला आहे, सगळा घामाचाच येईल.
हम्म. आणि हे गावचे आता वाजले सकाळी साडेसात आठ वाजले बघा. ही गावची सकाळ, गावची मजाच वेगळी बाबा. हे बघा ही गुरांचा घोटा, गुरांचा घोटा आता गुरच नाही आहेत.
काढा तुम्ही
ही गुरांची खोप, ही आम्ही आता खोप बोलतोय.
घे बाई, दोन चार काढा. मी कपडे सुकशी घालताय, ती शेजारी माणूस आमची कपडे सुकशी घालताय, चादर घेऊन जात आहे.
हम्म.
तो कसा हो माझी बाहेर काढली.
<laughs> हे बघा कसं आहे घर गाव, ही गावची घरं. पण घरात मला दोन दोन फक्त माणसं आहेत. वाली खारेपाटण.
हे बघा कशी घरं आहेत ती बघा. ह्याला आम्ही गावामध्ये बलाट बोलतो, बलाट. असं बलाट करतात, लाकडं असतात अशी, म्हणजे एक साईडचं म्हणजे पक्क करायला हे करायला जरूरत नाही. हे बघा गोटे आहेत पण गोट्यात ढोरच नाही आहेत. <laughs> मी आता माझ्या बहिणीच्या घरी आलो. हे बघा, हे बघा अशी घरं आहेत पण ते घरात माणसंच नाही आहेत. एक एक दोन दोन माणसं आहेत. घरं किती सुंदर आहेत बघा. आणि हा आहे चुरून, ह्याला बोलतात चुरून. हे बघा, या चूर्णाची भाजी असते एकदम एक नंबर. हे बघा, या चूर्णाच्या पालाचा पण भाजी चांगली होते, ते डायबिटीससाठी वगैरे चांगली असते. डायबिटीस सगळ्यासाठी आयुर्वेदिक असते ती, मूळ व्याध वगैरे एक नंबर. ही चूर्णाची भाजी. अशा तऱ्हेने हे गाव आपलं. मी आता गावी आलं. हा टाकळा तुम्हाला काल दाखवत होता, हा टाकळा आहे हे बघा. आणि हे अळू, हे आहे अळू, हे बघा हे अळू आहे. आणि गावचं लोकेशनच वेगळं आहे बघा ना, पावसाळ्यामध्ये कसं लोकेशन आहे गावचं, एक नंबर. आणि इथे कुरडूची भाजी पण आहे, हे बघा ही कुरडूची भाजी आहे, ही बघा, ही बघा एक डाळ आहे, ती कुरडूची भाजी शोधावी लागेल. अशा तऱ्हेने हे गावचा सीन आहे बघा, एक नंबर. त्यासाठी मी आलो दोन दिवस बहिणीकडे, असं म्हणजे गावचं सगळं आस्वाद घ्यायला. पाखरं पण कसे आरडतात बघा ना मस्त, सकाळी सकाळचीच पाखरांचा आवाज येतोय. भरपूर झाले. हे बघा ही भाकरी आहे आणि चपाती आहे आणि ही चटणी आहे, ओली चटणी. याच्यामध्ये एक आवळा होता, मी आवळा म्हणतात चटणी वाट, आवळा, लसूण, ओली मिरची, कोथिंबीर आणि ही गवारची भाजी. हे बघा अशा तऱ्हेने आपला सकाळची न्याहारी नऊ वाजता. गावची ही मजा असते. प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. मुक्काम पोस्ट वाली, खारेपाटण, तिर्लोटकरवाडी, माझ्या बहिणीच्या गावी. ही आहे सकाळचा सीन आणि पक्ष्यांचा किलबिलाट.
गावची सकाळ.